नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मिरजेतील जयहिंद म्युझिक हाऊस हे तंतुवाद्य केंद्र भजनी वीणा बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. तीन पिढ्या येथील कारागीर भजनी वीणा बनवतात. घुडूलाल सतारमेकर यांचा वारसा उस्मान गनी सतारमेकर, मोहम्मद गौस सतारमेकर या सतारमेकर यांच्यासह अय्याज नूर मोहम्मद सतारमेकर, तौफिक सतारमेकर, समीर सतारमेकर यांनी वीणा बनवण्याची परंपरा पुढे सुरू ठेवली. दरवर्षी जयहिंद म्युझिकल्समधून मोठ्या प्रमाणात भजनी वीणा तयार होतात. आषाढी एकादशीशिवाय कार्तिकी एकादशीला आळंदी येथे आणि नाथषष्ठीला पैठण येथे मिरजेतून भजनी वीणा रवाना होत असल्याचं उस्मान गनी सतारमेकर यांनी म्हटलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.